एकोणीसशे एक्क्याण्णव साली आमचं लग्न झालं. सामाजिक क्षेत्रातली खऱ्या अर्थाने दोन वर्षाच्या अगोदरची सुरुवात होती. गेली चौतीस वर्षामध्ये कोणी बोलताना म्हणते की ऊन, वादळ, वारा, पाऊस सोसलं, असं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तो दिवस येतो. जसं सामाजिक कामात सुरुवात केलं, हळूहळू विद्यालय खऱ्या अर्थाने हे क्षेत्र माहीत नव्हते का गर्भ श्रीमंत म्हणून आपण चांगल्या घरातून आलेली मुलगी एकदमच वादळामध्ये घर सापडावं तशी अवस्था झालेली. सामाजिक काम हळूहळू आवडायला लागलं, गाणी म्हणायला लागली, पथनाट्यामध्ये काम केलं तिनं. आणि नंतर भूकंप झाला. भूकंपामध्ये आम्ही कळंब सोडला आणि मग भूकंपग्रस्त उमरगा, चिंचोली, सास्तूर, एकोंडी, किल्लारी अशा विविध ठिकाणी सामाजिक काम केलं. हे काम करत असताना असं वाटलं की आपण स्वतःची संस्था स्थापन करावी. दोघांनी विचार केला आणि आम्ही वंचित विकास नावाच्या संस्थेमध्ये नोकरी करत होतो, तिथला राजीनामा दिला आणि आम्ही स्वतंत्र कामाला सुरुवात केली. खऱ्या अर्थाने जगण्याचीच पहिल्यांदा लढाई सुरू होती. जगण्यासाठी काय करायचं तर आम्ही नर्सरी तयार केली आणि गेली पंधरा वीस वर्षामध्ये पंचेचाळीस हजार रोपं तयार केली आणि ती विकली. एक रुपयाला एक रोप याप्रमाणे ती रोपं विकली आणि तिथून खऱ्या अर्थाने प्रपंचाला सुरू झालं. जशी समाज विकास संस्था नावरूपाला येत होती तशी लोकांच्या मदतीचा स्रोत देशापरदेशातले मित्र अनेक जोडले गेले आणि आज महाराष्ट्रामध्ये पाण्यावरती काम केलेलं, मा शासकीय मागासवर्गीय विद्यार्थी वसतिगृहाची खूप मोठी लढाई लढलो, वात्सल्य बालगृह उभारलं आणि शहात्तर अनाथ मुलांना लहानाचं मोठं करून त्यांच्या पायावर उभं केलं. दुष्काळ आहे, कोविड आहे, भूकंप आहे, त्याच सोबत मुलं, महिला, शेतकरी अशा विविध अंगाने आयुष्याचं समर्पण करताना विजूची साथ संगत सुखात दुःखात बरोबर होती. आणि खऱ्या अर्थाने आज चौतीसावा वाढदिवस साजरा करताना मनापासून असं वाटतं की खऱ्या अर्थाने आम्ही चौतीस वर्ष काम केलं म्हणून आमचा या ठिकाणी सत्कार झाला, आदर झाला आणि व्यक्त व्हायला एक संधी मिळाली. खरं तर वाढदिवस हे प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये होत असतात, पण आमच्या जगण्यातला वेगळा वाढदिवस आज खऱ्या अर्थाने साजरा झाल्याचं मला समाधान वाटतं. जाता जाता विजूनी थोडंसं व्यक्त व्हावं, काय आम्ही आयुष्यामध्ये इतरांसाठी काम केलं, स्वतःसाठी कसं जगलो या संदर्भाने तिला एक दोन मिनटं तिनेही व्यक्त व्हावं अशी तिला विनंती करतो.
नमस्ते. अं, आज तुम्ही ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने इथं आलात आणि सगळे म्हणून आपण ॲनिव्हर्सरी साजरी केली. तर अम, आमचं लग्न एकोणीसशे एक्क्याण्णवला झालं. तेव्हापासून आम्ही अ, सुख दुःख आणि अ, खडतर प्रवास आतापर्यंत सोसला. की सामाजिक काम करणं हे खरंच म्हणजे <clears throat> सोपं नाही. अं, बरेच लोकांच्या मनामध्ये असं वेगळं काही येऊन जाते की बाबा हे काय करतात, बचत गट चालवतात, पाण्यावरती काम करतात, अभिरुची वर्ग घेतात, परत अ, जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं त्या तिथं जाऊन मदत करतात, नेमकं काम तरी काय करतात? पण सांगत असताना किंवा तुमचं काम कोणतं आहे असं विचारलं तर आम्ही एक काम करत नाही, असे अनेक कामं करतो आणि जिथं जिथं अन्याय होतो तिथे तिथे त्या कामाला आम्ही मदत करतो. तर असा एकोणीसशे एक्क्याण्णव ते आता दोन हजार पंचवीसपर्यंत जे जे काही कामं केली तर त्याच्यामध्ये सुख दुःख, ऊन वारा, खडतर प्रवास, लोकांची अवहेलना सोसणं, लोकांनी अ, जे काय बोल म्हणजे दगडफेक केली किंवा कुणी काही अ, श अंगावर शिंतोडे उडवले तर ते सगळं सहन करत करत आत्तापर्यंत आम्ही जे काय केलं ते दोघांच्या मदतीने आणि लोकांचं सहकार्य होतं. आईवडील, परत अम, भाऊ, परत जे काही मित्रमंडळी असतील, गुरु आहेत काही, यांचं सगळ्यांचे सहकार्य लाभलं. तेव्हा प ते त्यांच्या ह्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही आत्तापर्यंत इथपर्यंत पोहोचलो आणि शहात्तर मुलं लहानाची मोठी केली आणि त्यांना लहानाचं मोठं करण्याचं पुण्य आम्हाला मिळालं. त्याच्या इथं त्याच्या इतकं कुठलं म्हणजे बाकीचं पुण्य नाही. तर आत्तापर्यंत जे काम सामाजिक काम करायला मिळालं त्याच्यामध्ये आम्ही पूर्णतः समाधानी आहोत. धन्यवाद.
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादासोबत खऱ्या अर्थाने ह्या वेळेला मधुकरची आठवण येते. मधुकरसारखे अनेक हजारो मित्र, सजी जोसेफ आहेत, मुपील साहेब आहेत, देशपांडे साहेब आहेत, त्याचसोबत विविध एजन्सीचे मित्र आहेत, गजाला आहे, सिस्टर लिवी आहेत, तोडकरांना आहेत. अनेक मान्यवरांच्या सहकार्यातून, ऊर्जा स्रोतातून आम्ही आजपर्यंत पोहोचलो आहोत. आपल्या सर्वांचं प्रेम आमच्यासोबत आहे. नमस्कार.